फडणवीसांनी आता राज्यासाठी केंद्राविरोधात बंड करावे, राऊतांचा खोचक सल्ला. मागील आठवड्यात मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले. या अतिवृष्टीच्या संकटामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी वाहून गेल्या आहेत. हातातोंडाशी आलेले पीक एका फटक्यात उद्ध्वस्त झाल्याने शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं आहे. यामुळे या संकटातून बाहेर पडण्यासाठी प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची मदत जाहीर करावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. अशातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना खोचक सल्ला दिलाय. केंद्राने राज्याला मदत करावी यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी केंद्राविरोधात बंड केले पाहिजे, असा सल्ला राऊतांनी दिला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सोमवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्याबाबत म्हटलं आहे की, राज्यातील अतिवृष्टी थांबत नाही, हा निसर्गाचा प्रकोप आहे. निसर्ग कोपल्यावर त्याच्याशी सामना करणाऱ्या शासकीय यंत्रणेने तत्परतेनं घटनास्थळी धाव घेत मदत करायची असते. देशाचे गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे देशातील डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे आपत्ती व्यवस्थापनाची जबाबदारी आहे. हा विभाग गृह खात्याच्या अखत्यारीत येतो. तामिळनाडूतील चेंगराचेंगरीची घटना ही देखील डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये येते. महाराष्ट्रातील अतिवृष्टी, पूरपरिस्थिती आणि गंभीर संकट हे देखील डिझास्टर मॅनेजमेंट आहे. राज्यात ही जबाबदारी गिरीश महाजन यांच्याकडे आहे. त्यामुळे हे संकट गडद झालेलं आहे. देशातील गृहमंत्र्यांनी अशा वेळेला पूरपरिस्थितीची माहिती आढावा घेण्यासाठी घटनास्थळी जाणे गरजेचे असते. मात्र तसे करण्याऐवजी ते उंटावरून शेळ्या हाकत आहेत, असा टोला राऊतांनी लगावला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.